शीतयुद्धाच्या काळात अमेरिका आणि रशिया यांच्यातील संघर्षात साऱ्या देशाची राखरांगोळी झालेली. अमेरिकेने रशियन सैन्याला अफगाणिस्तानमधून हाकलवण्यासाठी स्थानिक टोळ्यांना मोठे केले आणि रशियाने अफगाणिस्तान सोडले तेव्हा अमेरिकेच्या खुराकावर वाढला होता तालिबानचा राक्षस. आज अमेरिका अफगाणिस्तान सोडून गेली खरी, पण मूलतत्ववादात आंधळा झालेला तालिबानचा राक्षस इथल्या जनतेच्या उरावर बसवून गेली. आता इथल्या जनतेला तालिबानच्या जुलमी राजवटीतून मुक्तीचा एकच आशेचा किरण दिसतो, तो म्हणजे क्रिकेट. म्हणूनच आज अफगाणिस्तानच्या संघाने जेव्हा बांगलादेशचा पराभव करत टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला तेव्हा सारे देशवासीय तालिबानचा जुलूम विसरून जल्लोष करताना दिसले. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीचा World Cup England, Australia, West Indies अशा क्रिकेट खेळणाऱ्या दिग्गज देशांपुढे भारत खीसगंतीतही नव्हता. पण एकेका दिग्गज संघाला धारातीर्थी पाडत भारताच्या दुबळ्या म्हणून हिनवल्या गेलेल्या संघाने कमाल केली आणि सलग दोन वेळच्या विश्वविजेत्या वेस्ट इंडिज संघाला धूळ चारत विश्वचषकावर नाव कोरलं. अशीच कामगिरी नंतर श्रीलंकेने देखील केली. अफगाणिस्तानने गेल्या वर्षीच्या एक दिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत केलेली कामगिरी आणि या वर्षीच्या टी ट्वेंटी स्पर्धेत केलेली कामगिरी ही निश्चितच उजवी आहे. जेमतेम नऊ वर्षापूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये स्थान मिळवलेल्या अफगाणिस्तानने आजवर अनेक धक्कादायक विजय नोंदवले आहेत. गेल्या वर्षी भारतात झालेल्या विश्वचषक स्पर्धेत अफगाणिस्तानने आधी इंग्लंडचा आणि नंतर पाकिस्तानचा पराभव करत खळबळ उडवून दिली होती. अफगाणिस्तानने मिळवलेले हे दोन्ही विजय निर्विवाद होते. अफगाणिस्तान संघाच्या या कौतुकास्पद कामगिरीने राशिद खान, नवीन उल हक, ओमरझाई, नूर अहमद, फजलहक फारुकी, मोहम्मद नबी, रहमानुल्लाह गुरबाज, गुलबदीन नईब या आठ अफगाणी खेळाडूंना I P L स्पर्धेत खेळण्याची संधी मिळाली. राशिद खान तर आधी हैदराबाद आणि नंतर गुजरातच्या संघाचा महत्त्वाचा खेळाडू बनलाय. आंतरराष्ट्रीय खेळाडूंसह खेळण्याच्या संधीचे या जाबाज खेळाडूंनी अगदी सोने केले. आपल्या I P L संघासाठी तर खेळाडूंनी जीवाची बाजी लावून खेळ केलाच, पण देशासाठी खेळताना देखील त्यांनी कधी हातचा न राखता आपले सर्वस्व पणाला लावले. या जिगरबाज खेळामुळेच आज अफगाणिस्तानचा संघ साऱ्या देशभर चर्चेचा विषय बनलाय. गेली तीन चार दशके दहशतवाद, भूकमारी, अशांतता, बंधने अशा दडपणाखाली वावरणाऱ्या अफगाणिस्तानच्या जनतेला त्यांच्या क्रिकेट खेळाडूंनी केलेली कामगिरी म्हणजे वाळवंटात ओएसिस सापडल्यासारखे आहे. अफगाणिस्तान संघाने दोन दिवसापूर्वीच ऑस्ट्रेलिया संघाचा केलेला पराभव हा कोणत्याही संघाला जिगरबाज खेळाचा धडा देणारा होता. तर आजच्या सामन्यात केवळ एकशे पंधरा धावा फलकावर असताना आणि वारंवार पावसाचा अडथळा येत असताना आशावादी राहत केलेला खेळ हा क्रिकेटच्या इतिहासात वर्षानुवर्षे चर्चेला जाईल असा नक्कीच होता. ऑलिम्पिक, विश्वचषक यासारख्या स्पर्धा ह्या जगात देशादेशामध्ये प्रेम, सलोखा निर्माण व्हावा या हेतूने भरवल्या जातात. अफगाणिस्तानच्या जनतेमध्ये मात्र त्यांचे खेळाडू आपल्या देशातच आपल्याला बंधमुक्त जीवन जगण्यासाठी आशेचा किरण वाटत आहेत. म्हणूनच भारत या स्पर्धेत असताना देखील अफगाणिस्तानच्या संघाला विश्वचषक स्पर्धा जिंकण्यासाठी शुभेच्छा देण्याचा मोह नक्कीच आवरत नाहीये.